एकीकडे शेकडो क्षेपणास्त्रांद्वारे इराणनं इस्रायलवरती हल्ला चढवला असतानाच दुसरीकडे इस्रायलची राजधानी असलेल्या तेल अवीवजवळ जाफा या ठिकाणी मोठा दहशतवादी हल्ला झालाय. दोन दहशतवाद्यांनी केलेल्या बेछूट गोळीबारात 4 जणांचा मृत्यू झालाय. अनेक जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या गोळीबाराचे काही व्हिडिओ देखील सध्या समोर आलेत. त्यामध्ये दहशतवाद्यांकडून होत असलेल्या गोळीबाराची यावेळेस आवाज देखील ऐकू येतोय. दरम्यान हा हल्ला दहशतवादी हल्ला असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत महेश बागल, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. महेश, आपण पाहतो एकीकडे शेकडो क्षेपणास्त्रांद्वारे इराणकडून हल्ला केला जात असतानाच दुसरीकडे आता इस्रायलची राजधानी असलेल्या तेल अवीवमध्ये देखील मोठा दहशतवादी हल्ल्याचं बोललं जात आहे. नेमकं काय घडलंय त्या ठिकाणी?
नक्कीच इस्रायलवर इराणने 200हून अधिक मिसाईलचा हल्ला केलेला आहे आणि तेल अवीवमध्ये सुद्धा आतंकवाद्यांकडून गोळीबार करण्यात आल्याची माहिती समोर आल्यानंतर आता या संदर्भात आणखीन भडका उडण्याची शक्यता झालेली आहे.
हम्म हम्म
इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी आधीच इस्रायलला बजावलं होतं, पण इराणने त्यांच्या इशाऱ्यानंतरही मिसाईल अटॅक इस्रायलवर केलेला आहे. त्यामुळे आता दोन मोठ्या देशांमध्ये युद्ध भडकण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. इस्रायल आधीच गाझापट्टी आणि लेबनान या दोन आघाड्यांवर युद्ध लढत आहे आणि आता इराण विरुद्ध मोर्चा उघडला जाऊ शकतो याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे.
हम्म
एकंदरीत पाहता इस्रायलचे जे लष्कराचे प्रवक्ते आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्यावर जो हल्ला झालेला आहे तो अतिशय भयानक आहे आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा हल्ला आता आम्ही फारच गंभीरतेने घेतलेला आहे. या हल्ल्याला म्हणजेच इराणला उत्तर केव्हा, कसं, कुठे, कशा प्रकारे द्यायचं आहे हे आता आम्ही ठरवू आणि तो चॉईस आमच्याकडे आता आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी इराणला आधीच इशारा दिलेला होता, पण इराणने आता चूक केली आहे असा दावा आता इस्रायलकडून करण्यात आलेला आहे. जी मिसाईल्स इराणमधून आल्याचा दावा इस्रायलने केला आहे त्या संदर्भात आता परिस्थिती बिघडण्याची शक्यता निर्माण झाली असून जेरुसलममधील नागरिकांनी शेल्टरमध्ये आश्रय घेण्याचं आवाहन इस्रायल सरकारकडून करण्यात आलेलं आहे. मध्य इस्रायलमध्ये सायरनचे आवाज सध्या ऐकू येत आहेत.
हम्म
इराणने मिसाईल हल्ला केल्याचा दावा इस्रायली लष्कराने जरी केलेला असला तरी इराणकडून अद्याप या संदर्भात कुठलंही स्पष्टीकरण किंवा प्रतिक्रिया अद्याप आलेली नाहीये. संपूर्ण देशभरात सायरन वाजू लागले असून इराणकडून हल्ला होऊ शकतो अशी शक्यता या अगोदरच अमेरिकेने वर्तवलेली होती आणि त्यानुसारच आता हे सगळं घडलेलं असल्याचं आता आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
इराणकडून रॉकेट हल्ला होत असताना सर्व नागरिकांनी बॉम्बपासून संरक्षण देणाऱ्या शेल्टरमध्ये आश्रय घेण्यास सांगण्यात आलेले होते आणि या सूचनेचं पालन नागरिकांनी केल्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी टाळता आली असल्याचंही सांगितलं जात आहे. एकंदरीत पाहता हल्ला रोखण्यासाठी इस्रायलकडून काही उपाययोजना करण्यात आलेल्या होत्या. हिजबुल्ला चीफ नसरुल्लाच्या मृत्यूनंतर इस्रायलवर मोठा हल्ला होणार अशी आधीपासूनच शक्यता वर्तवण्यात आलेली होती. एकंदरीत पाहता इराणकडून बॅलिस्टिक मिसाईलने हल्ला होण्याआधीच इस्रायली जी फोर्स आहे त्यांनी या संदर्भात काम करण्यास सुरुवात केलेली होती. मात्र कुठे ना कुठेतरी आयरन डोम जे ऍक्टिव्ह करण्यात आलेले होते ते काही ठिकाणी काम न केल्यामुळे हा हल्ला जो आहे मिसाईलचा तो झाल्याचं समोर आलेला आहे. इस्रायलच्या रिपोर्टनुसार आयरन डोमने इराणी मिसाईल पाडण्यास सुरुवात केली होती, मात्र 200हून अधिक एका वेळेस हे मिसाईल्स इराणवर डागण्यात आल्यामुळे कुठे ना कुठेतरी काही मिसाईल्स हे इस्रायलच्या धर्तीवर पडले आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आम्ही प्रत्येक धमकी आणि हल्ल्याचा सामना करण्यास तयार आहोत असं इस्रायलची जे लष्कर प्रवक्ते आहेत डॅनियल हंगारी यांनी त्यांच्या एकंदरीत या घटनेनंतरच्या जी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे त्या संदर्भात त्यांनी असं म्हणून दाखवलेलं आहे. आणि जर आता तेल अवीव बद्दल बोलायचं झालं तर जाफा स्टेशन पासून इस्रायलवर हल्ल्यास सुरुवात करण्यात आली होती आणि त्यानंतर तेल अवीवमध्ये 2 दहशतवाद्यांनी नागरिकांवर अंधाधुंद गोळीबार सुरू करण्यास सुरुवात केली होती आणि या फायरिंगमध्ये आतापर्यंत चौघांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आपल्या समोर आलेली आहे. इस्रायली सुरक्षा यंत्रणा या हल्लेखोरांचा सामना करत असताना इराणकडून बॅलिस्टिक मिसाईलने हल्ला करण्यात आला होता आणि आता अशा सगळ्या घटनेनंतर कशा प्रकारे इस्रायल या गोष्टीला उत्तर देते हे पाहण्यासारखं असेल.
निश्चितच महेश, आपण पाहतोय खरं तर इथे गोळीबार झालाय, 4 जणांचा मृत्यू झाल्याचं देखील कळतंय, मात्र मृतांचा आकडा वाढला आहे का, काय अपडेट कळतात आत्ताचे?
आतापर्यंत या संदर्भात जी काही प्राथमिक माहिती आपल्याकडे आलेली आहे त्यानुसार 4 नागरिकांचा, इस्रायली नागरिकांचा मृत्यू झालेला आहे आणि काही जण जखमी सुद्धा झालेले आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत, मात्र मृतांचा आकडा वाढण्याची भीती सुद्धा व्यक्त करण्यात येते.
निश्चितच महेश, या सगळ्या घडामोडींसंदर्भातले प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.